हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला रव्याचे मस्त असे टम्म फुगलेले जाळीदार आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर काही जण बघा आप्पे करताना त्यांचे आप्पे म्हणजे आप्पेचे जे भांडं आहे त्या भांड्याला चिटकतात, व्यवस्थित होत नाहीत. तर त्यासाठी परफेक्ट आप्पे कसे बनवायचे ते तुम्हाला या मी व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं रव्याचे आप्पे बनवण्यासाठी या वाटीने बघा मी 3 वाटी बारीक रवा घेतला आहे. हा 0 नंबरचा रवा आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यापेक्षा मोठा रवा घेऊ शकता, पण कधीही आप्पे बनवताना 0 नंबरचा रवा वापरायचा. जर तुम्हाला 0 नंबरचा रवा नाही मिळाला तर तुम्ही जो रवा आहे तो मिक्सरमधून थोडासा ग्राइंड करून घ्यायचा आणि तो रवा यूज करायचा. बघा आता 3 वाटी रव्यासाठी इथं मी 1 वाटी घट्ट दही वापरलेला आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. 1 वाटी दही मी यामध्ये घालून घेतले, त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. कधीही यामध्ये पाणी घालताना थोडं थोडंसं घालायचं, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. एकदम जर जास्त पाणी घातलं तर काय होतं, तुमचा जो हा रवा आहे त्याच्या गुठळ्या होतात आणि ते बॅटर व्यवस्थित होत नाही. त्यामुळं कधीही यामध्ये पाणी घालताना अगदी थोडं थोडंसं घालायचं. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पण मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळं यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून परत एकदा याचं छानसं बॅटर बनवून घेणार आहे. तर आपण इडली बनवताना जसं बॅटर बनवतो त्याच पद्धतीचं इथं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही बनवायचं नाही आणि जास्तही बनवायचं नाही घट्ट बघा. तर अशा पद्धतीने याचं मी सैलसर असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर आता हे बॅटर बघा यावरती झाकण ठेवून मी असंच 15 ते 20 मिनिटांसाठी याला झाकण ठेवणार आहे. इथं आपलं रव्याचं बॅटर व्यवस्थित मुरतंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथं मी 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यासोबत 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि त्यासोबत इथं मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही तो यूज करा, पण माझ्याकडे सध्या नाही, त्यामुळे इथं मी सुक्कं खोबरं घेतलंय. आणि त्यासोबतच इथं मी थोडी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी भाजलेले जे शेंगदाणे आहेत त्या शेंगदाण्याचं 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरतीये. तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरीही चालेल, पण थोडीशी घट्टसर चटणी व्हावी यासाठी मी यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरतीये. बघा हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आणि त्यासोबतच यामध्ये मी अर्धी वाटी दही घालतीये. बघा हे फ्रेश दही आहे. आता हे दही घातल्यामुळं काय होतं, आपली जी चटणी आहे ती मस्त आंबट तिखट होते बघा. त्यामुळं अर्धी वाटी दही घातलंय. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची इथं चटणी तयार झालेली आहे. ही चटणी मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते बघा.
तर आता आपल्याला या चटणीला मस्त असा तडका द्यायचा आहे. तर या चटणीला तडका देण्यासाठी मी गॅसवरती एक छोटंसं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलं गरम झालं की यामध्ये मी 2 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये बघा मी 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालतीये. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालणार.
त्यानंतर
तर बघा हा छान असा आपला तडका तयार झालेला आहे. आता हा तडका मी आपली जी चटणी आहे त्या चटणीमध्ये काढून घेणार आहे बघा. तर हा मस्त गरम गरम तडका मी या चटणीमध्ये काढून घेतलेला आहे. इथं आपली मस्त अशी चटणी तयार आहे. तर आता मी आप्पे बनवणार आहे बघा. तर 15 ते 20 मिनिट झालेलं आहेत आणि आपलं बॅटर छान असं फुललंय. आता यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकून घेणार आहे आणि त्यासोबत अगदी चिमूटभर खायचा सोडा घालतीये.
1% चार्जिंग.
आता इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडासा खायचा सोडा घालायचा. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता इथं आप्पे बनवण्यासाठी मी गॅसवरती आप्पेचं भांडं छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. तर आप्पेचं भांडं व्यवस्थित असं गरम झालं की याला बघा मस्त असं मी छान असं तेलाने ग्रीस करून घेतलंय. त्यानंतर हलक्या हाताने म्हणजे एका चमच्याच्या साहाय्याने बघा मी या भांड्यामध्ये बघा थोडं थोडंसं बॅटर टाकून घेते आणि याचे मस्त असे आप्पे बनवून घेणार आहे. इथे मी प्लेन आप्पे बनवते, त्यामुळे या बॅटरमध्ये मी कुठल्याही भाज्या वापरलेल्या नाहीत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. तर इथं मी शौर्याच्या टिफिनसाठी बनवते आणि शौर्याला आप्पेमध्ये कुठल्याही भाज्या घातलेल्या आवडत नाही, त्यामुळं मी अगदी प्लेन बनवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या इथं वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी या सगळ्या भांड्यामध्ये बघा हे बॅटर टाकून घेते. आता यावरती झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती हे आप्पे छान असं खरपूस वाफवून घ्यायचेत बघा. तर तुम्ही बघू शकताय 3 ते 4 मिनिटांमध्ये एक साईडने आप्पे आपले छान असे खरपूस भाजलेले आहेत. तर मी एका चमच्याने बघा व्यवस्थित असे पलटून घेते. तर तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असे वाफलले गेलेत, त्यामुळं अगदी हलक्या हाताने हे म्हणजे निघायला लागलेत बघा, अजिबात चिटकलेले नाहीत. जर तुमचे हे आप्पे व्यवस्थित निघत नसतील तर तुम्ही याच्या साईडने थोडं थोडंसं तेल सोडून बघा, त्यामुळं सुद्धा आप्पे खाली चिटकत नाहीत. इथं आपले आप्पे परफेक्ट झालेले आहेत, त्यामुळं अजिबात चिटकलेले नाहीत. अगदी हाताने जरी काढतीये तरीसुद्धा व्यवस्थित निघतात बघा. तर एक साईडने बघू शकताय तुम्ही आपल्या आप्पेला किती मस्त असा कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी हे आप्पे मी छान असे वाफवून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही मस्त असे आपले गरमागरम आप्पे बनवून तयार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सकाळच्या गडबडीत वगैरे असाल तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपले हे गरमागरम रव्याचे आप्पे तयार होतात आणि मस्त असे कुरकुरीत होतात बघा, खायला खरंच खूप सुंदर लागतात.
तर आज मी सकाळच्या नाश्त्यामध्ये बघा मस्त हे कुरकुरीत असे रव्याचे आप्पे आणि त्यासोबत ही चटणी बनवलेली आहे. तोच आजचा आमचा नाश्ता आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे रव्याचे आप्पे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि या पद्धतीने जर बनवले तर तुमचे आप्पे अजिबात बिघडणार नाहीत, परफेक्ट होतात आणि अजिबात चिटकत नाहीत आणि बघा खायला खरंच खूप कुरकुरीत होतात बघा. तर इथं मी प्लेन आप्पे बनवले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घाला आणि हे आप्पे बनवा बघा. तर इथं आपले मस्त जाळीदार कुरकुरीत आप्पे तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.